मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नव्या मालिकेमुळे काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. तर मंडळी, सोनी मराठी ही वाहिनी महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे घराघरात लोकप्रिय आहे. या चॅनलवरील छोट्या बयोची मोठी स्वप्न, तुमची मुलगी करते काय, जीवाची होती या काहिली, अबोल प्रीतीची अजब कहाणी यासारख्या अनेक मालिका गाजल्या. यातील काही मालिका कमी कालावधीतच संपल्या तर काही चांगल्याच गाजल्या. पण आता सोनी मराठीवरील दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यातील एक मालिका फक्त 5च महिन्यापूर्वी सुरू झाली होती. तर मंडळी, सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने आणि छोट्या बयोची मोठी स्वप्न या दोन मालिका आता बंद होणार आहेत. 5 महिन्यापूर्वी सुरू झालेली तू भेटशील नव्याने ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली, पण नंतर कमी TRPमुळे ही मालिका बंद होणार असल्याचं बोललं जात आहे. तर छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका 2 भागामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली. आता दुसरा भाग हे प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. तू भेटशील नव्याने या मालिकेच्या जागी 16 डिसेंबरपासून बेभान प्रेम ही नवी मालिका सुरू होते. तू भेटशील नव्याने या मालिकेत सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. जुलैमध्ये ही मालिका सुरू झाली. या मालिकेत पहिल्यांदाच AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. तर छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत विजया बाबर, वीणा जामकर, सुहानी नाईक, विक्रम गायकवाड यांच्या प्रमुख भूमिका होत्या. 2022 पासून ही लोकप्रिय असलेली मालिका आता बंद करण्याचा निर्णय वाहिनीने घेतला आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस किंवा जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होईल. तर सोनी मराठीवरील छोट्या बयोची मोठी स्वप्न आणि तू भेटशील नव्याने या दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.